नमस्कार, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment and News चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण नेहमी बघत असतो की आपल्या समाजात एक वेगवेगळे व्यक्तिमत्व असतं आणि अशाच व्यक्तिमत्वाशी आपण भेटतो आहे, बोलतो आहे. आणि आजचं जे व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे एक समाज कार्यकर्ता तर आहेच, समाजाची नेहमी सेवा करत असतात, झटत असतात, जे लोकांसाठी काहीतरी कार्य करत असतात, असे एक मोठं व्यक्तिमत्व. आणि सोबतच आता त्यांचा एक चित्रपट येतो आहे, म्हणजे ते आपल्याला निर्माता म्हणूनही आपल्यासमोर दिसणार आहेत, एक गीतकारही आहे आणि अशा बऱ्याचशा गोष्टी त्यांच्याबद्दल आपल्याला जाणून घ्यायच्या आहे. तर मी जास्त वेळ न घालवता आज आपण त्यांच्याशी भेट करूया. ते म्हणजे आताचे नवे नवे निर्माते सचिन घोडे.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं नाटुकला चॅनलवर. एक समाजसेवक म्हणून आम्ही तुम्हाला जाणतोच. तुम्ही बऱ्याचशा महिलांना, बऱ्याचशा मुलांना, बाळांना रोजगार म्हणा किंवा अशा बऱ्याच सेवा तुम्ही त्या करत आहात, तर त्याबद्दल तर आम्हाला जाणून घ्यायचंच आहे.
जी
आणि सोबत तुमचा चित्रपट येतो आहे, त्याबद्दलही जाणून घेऊया, कारण नाव मी नाही सांगणार, ते तुम्हाला सगळं सांगायचं आहे.
बिलकुल.
तर सर्वप्रथम तर तुमच्याबद्दल एक संक्षिप्त जी आहे माहिती तुम्ही प्रेक्षकांना सांगावी.
सर्वप्रथम मी स्वप्नील तुमचं आणि नाटुकला एंटरटेनमेंटचं मनापासून तुमच्या सर्व रसिक प्रेमिकांना माझा रायबा ईमानदार टीमच्या वतीने नमस्कार आणि धन्यवाद, तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचलात. आणि माझ्याबद्दल म्हणजे मी सचिन घोडे एक समाजसेवक म्हणून आतापर्यंत तुम्ही मला बघितलं असेल, परंतु एक नव्या रूपाने आम्ही एक काम हातात घेतलेलं आहे. सामाजिक काम आहे, सामाजिक बांधिलकी आहे आणि त्या निमित्ताने मी पडद्यासमोर येण्याचा प्रयत्न करतो आहे रायबा ईमानदार या फिल्मच्या माध्यमातून, मराठी फिल्मच्या माध्यमातून. आणि बरेच दिवसापासून एक इच्छा होती. आतापर्यंत आम्ही एक शॉर्ट फिल्म केले, काही अल्बम्स केले, सामाजिक काही टेलिकास्ट केले, परंतु फीचर फिल्म इतकी मोठी या प्रमाणात आम्ही आतापर्यंत केली नव्हती. प्रथमच इतका मोठा पाऊल मी याच्यात टाकलेला आहे. त्याकरता मी सर्व रसिकांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतो आहे की लवकरच येत्या 15 ते 20 दिवसात किंवा महिन्याभराच्या आतमध्ये रायबा ईमानदार हे फिल्म मोठ्या पडद्यावर पूर्ण महाराष्ट्रामध्ये, आपल्या नागपूरमध्ये प्रदर्शित होणार आहे. तर सर्वांनी थिएटरमध्ये जाऊन ह्या फिल्म बघावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
नक्कीच, ते तर बघतीलच. आणि तुम्ही आता चित्रपट निर्माता म्हणून तुम्ही समोर येत आहात, पण त्या अगोदरचे तुमचे जे कार्य आहेत ते फार मोठे कार्य आहेत. आणि त्या कार्यात आणखी एक भर जी पडलेली आहे ती म्हणजे संजय निराधार योजनेचे तुम्ही अध्यक्षपदी नियुक्त झाला आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे.
जी जी जी.
तर असे जे कार्य तुम्ही करतात ते कधीपासून तुमची सुरुवात झाली या कार्याची?
मला म्हणजे मी वयाच्या 17-18 वर्षापासूनच, त्याच्या पूर्वीपासून म्हटलं तरी चालेल, मला पहिल्यापासून सांस्कृतिक आणि सामाजिक कामाची पहिल्यापासून आवड आहे आणि 2013पासनं मी स्वच्छता अभियान या माध्यमातून लोकांसमोर आलेलो आणि त्याकरता माझ्या टीम म्हणजे माझ्या गावातले हुडकेश्वर खुर्दमधील काही माझे मित्रपरिवार यांनी सोबत मला साथ दिली आणि आम्ही एक छोटंसं अभियान हातात घेतलं, स्वच्छता अभियान. पहिलं आम्ही आमच्या गावापासून सुरुवात केली, नंतर दुसरं गाव घेतलं. नकळत माझ्या तोंडातून एक शब्द निघाला की आपण 100 गावापर्यंत हा संकल्प पोहोचूया. मग त्या गावात जाणे, तिथल्या ग्रामसेवकाला, तिथल्या सरपंचाला भेटणे, तिथे आपली टीम घेऊन जाणे 50-50 मुलांची आणि त्यांच्यासोबत घेऊन गाव स्वच्छता अभियान करणे, तिथं प्रबोधन करणे, लोकांना सांगणे, त्यांची टीम बनवून देणे, असा आमचा उपक्रम 2013पासून सुरू झाला. आणि तो उपक्रम इतक्या मोठ्या प्रमाणात वाढला की त्याची दखलसुद्धा महाराष्ट्र शासनाने घेतली आणि 2016मध्ये मला महाराष्ट्र शासनाचा प्रथम युवा पुरस्कार क्रीडा युवा संकुलच्या माध्यमातून मिळाला. 2018मध्ये संस्थेला मिळाला, हा पुरस्कार मिळाला. त्यामुळे एक नाव लौकिक झालं, परंतु मनात भावना हीच होती की आपल्याला ते नाव त्या पद्धतीने न करता आपल्याला सामाजिक बांधिलकी जपूनच हे काम करायचं होतं. आणि मी समाजात काम करत असताना मला असं वाटलं की बरेच असे विषय आहे आणि मी थोडंफार लिहितो. मी शीघ्रकवी आहे, मला काही याचे काही शिक्षण घेतलं नाही आहे, लेखक म्हणून काही माझं शिक्षण झालेलं नाही आहे, परंतु मला इनबिल्ट काही काही गोष्टी असं असतात जे मी समाजात बघत असतो. मी शीघ्रकवी आहे. एका मिनिटात कविता लिहिणे आणि 5 मिनिटात लेख लिहून संपवणे असा माझा विषय आतापर्यंत सुरू आहे. आतापर्यंत बऱ्याच पेपर न्यूजमध्ये माझ्या लेख कविता लागलेल्या आहेत आणि बऱ्याच लोकांना पसंतसुद्धा आलेले आहे. एक सामाजिक आणि तीव्र विषय असं असतात की जे समाजात आज घडत आहे, आज कुठल्या गोष्टीची गरज आहे आणि काय आपण समाजाला देऊ शकतो, हेच मनात एक भावना असते, ते मी समोर आणण्याचा प्रयत्न करतो. आणि या फिल्मच्या दरम्यान मी हेच एक कल्पना केली की आतापर्यंत जे पिक्चर बनलेले आहे, जे फिल्म बनलेले आहे, मराठी असो हिंदी असो, हे राजकारणावर बरेच पिक्चर बनलेले आहे, परंतु एकाच्या छोट्या कार्यकर्त्यावर त्याची लेवल कमी आहे, पण त्याला काहीतरी तळमळ आहे, काहीतरी समाजासाठी करण्याची, राजकारणात काहीतरी नवं पाऊल टाकण्याची, त्याची तळमळ, त्याचा संघर्ष का असते, अशा एका विषयावर घेऊन मी हा रायबा ईमानदार हा फिल्म घेऊन येतो आहे.
रायबा ईमानदार तुम्ही जो हा चित्रपट आहे हा तुम्ही घेऊन येत आहात. जसं तुम्ही आता सांगितलं की एका कार्यकर्ता जो आहे त्याची तळमळ काय असते हे तुम्ही त्यात दाखवत आहात आणि तुम्ही सुद्धा एक कार्यकर्ता आहात, तर ती तुमच्याशी संलग्न आहे का?
नाही, असं म्हणता येणार नाही. माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते असो, समाजसेवक जो समाजामध्ये आखरी घटकापर्यंत काम करतो आहे, प्रत्येक माणूस हा तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, पण त्याच्या भावना असतात मनात, हृदयात काही दडलेलं असतात.
त्या तिथंच थांबतात, कारण की तुमच्यासारखे लोक त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. की समाजामध्ये किंवा राजकीय क्षेत्रामध्ये काही लोक काम करतात, ती ओळखत नाही, काही नजरअंदाज करतात. अशामुळे काही लोक तिथे असतात, थांबून जातात. अशा लोकांनापर्यंत हा मेसेज पोहोचवला पाहिजे, हे त्यामागची माझी प्रामाणिक भूमिका आहे. म्हणून मी याचं लेखन केलं आणि त्या पिक्चर रूपाच्या माध्यमातून सादरीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नक्कीच. आता एक चित्रपट निर्माण करणे आणि त्यात निर्माता म्हणून सहभाग घेणे आणि ते शिवधनुष्य पेलणे फार कठीण असं असतं, ते तुम्ही ते लीलया पेलवत आहात. तर ही जी सुरुवात आहे, चित्रपटाची सुरुवात ही कशा पद्धतीने झाली? म्हणजे ही कथा आधी कोणापाशी गेली, म्हणजे तुम्ही लिहिली अर्थातच, मग डिरेक्टर कसे काय जोडले, अभिनेता कसा काय, DOP कसा काय, तर याचं थोडंसं आम्हाला सांगावं.
ॲक्च्युली <clears throat> मी एक छोटासा गायक पण आहो. माझी एक अल्बम पण एक आलेला आहे मराठी, सखे फक्त तुझ्यासाठी, आणि विठ्ठलाचा अल्बम मी केलेला आहे, मीच गायलेला आहे आणि गीत पण मीच लिहिलेलं आहे त्याच्यात. ते एकदा आमचे संगीतकार भूपेश सावाई सर आहे, सावाई जी, त्यांच्या स्टुडिओनी बसलो होतो. माझ्या मनात एक तळमळ आमच्या विषय असं बसलो होतो की काय काय सुरू आहे समाजामध्ये, बऱ्याच अशा घटना सुरू आहे. मी न कळत त्यांना काही हा विषय बोललो होतो आणि मी त्याला मग त्यांना खूप आवडलं. सर म्हणे याचं होऊ शकत नाही का? म्हटलं माझ्या मनात कल्पना सुरू आहे, पण इतकं मोठं पेलणं, इतकं तुम्ही जे शब्द वापरला धनुष्यबाण हे उचलणं आणि त्यांना समोर ठेवणं हे तेवढंच कठीण आहे, ही गोष्ट तेवढीच खरी आहे. परंतु तिथून मला त्या सरांपासून मला एक ऊर्जा मिळाली की तुम्ही करू शकता सर, की तुम्ही वास्तव रूपाने समाजात काम करताय, तुम्हाला इथली परिस्थिती माहीत आहे. म्हणून तो एक लेखन करण्याचा प्रयत्न केला आणि मी लेखन करून मग मी सईदजीला बोलवलं, बसलो, मग त्याचं आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं काय मांडता येईल, मग काय करायचं, मग तिथून सुरुवात झाली आमची.
अच्छा, त्यात आता कलाकार नागपूरचे तर असतीलच, त्यात काही वाद नाही, कारण की नागपूरचा चित्रपट आहे, नागपूरचे निर्माता आहे, तर ते राहतीलच.
जी बिलकुल.
तर यात आम्ही बघतो आहे की संजय खापरे, कारण की आताच पोस्टर लॉन्च झालेला आहे, त्यात बघतो आहे की संजय खापरे जे आहेत ते मेन लीडमध्ये आहे, तर त्यांची या चित्रपटात वर्णी कशी काय लागली की लीड रोल ते करतील बा म्हणून?
ॲक्च्युली विषय हा एक वेगळाच घडला होता. आम्ही मुंबईमध्ये एका वेगळ्या ॲक्टर्सोबत भेटायला गेलो होतो, पण त्यांची भेट काही कारणास्तव आमची, मी नाव सध्या सांगू शकणार नाही त्यांचं, संक्षिप्त राहू दे.
त्याची नाव सांगू शकाल का?
परंतु त्यांना भेटायला गेलो तर त्यांची भेट काही आमच्या टायमिंगमुळे चुकली. तर त्या स्टुडिओमध्ये अचानक सर आले, संजय सर आले आणि मला जो चेहरा पाहिजे होता, ज्या चेहऱ्याला मला गरज होती, ते मला तिथंच माझ्यासमोर ते उभेच राहिले एकदम एक विठ्ठलासारखे. तर मी म्हटलं सर आपण फ्री आहात का? तर म्हणाले हां सर. तर म्हटलं असा विषय आहे, बिलकुल मी करणार. तर वन टाईममध्ये 5 मिनटात त्यांनी मला होकार दिला आणि मी 5 मिनटात त्यांना साईन केलं.
त्यानंतर आणि संजय खापरे सरांबद्दल बोलायचं म्हटलं तर डाऊन टू अर्थ व्यक्तिमत्व आहे. त्यांनी मला या फिल्मसाठी, हे नव्या निर्मात्यासाठी आणि पूर्ण समजून घेण्याकरता त्यांना मला खूप मदत केली आहे. आणि त्यानंतर दुसरे सर दीपक शिर्के सर, जे त्यांना आपण सगळ्या तिरंगा पिक्चरमध्ये बघितलेलं आहे, गेंडा स्वामी म्हणून त्याचं इतकं नाव प्रख्यात आहे. त्यांनी आदरणीय अमिताभ बच्चन साहेबासोबत तर मराठीच्या आखरी कलाकारापर्यंत काम केलेलं आहे. इतकं मोठ्या व्यक्तिमत्वाला आम्ही भेटलो. ते पण त्यांच्यापेक्षाही वेगळेच आहे, ते पण डाऊन टू अर्थ आहे. त्यांनी मला पिक्चरची स्टोरी ऐकल्यावर त्यांनी होकार दिला. आणि ॲक्च्युली मला संगीतकारापासनं, डायरेक्टरपासनं, सईद अख्तरपासनं, तर भूपेश सवाईपासनं, तर संजय खापरे असो की दीपक शिर्के असो, आणि माझी याच्यामध्ये आनंदाची गोष्ट म्हणजे माझी मैत्रीण आहे याच्यात. माझी फिल्म, आम्ही एकाच वर्गात दोघं शिकलो, प्रणाली राऊत. मी तिला या फिल्ममध्ये अभिनेत्री म्हणून घेतलेला, कास्ट केला. अप्रतिम मुलगी आहे आणि तिने सुंदर सादरीकरण त्या फिल्ममध्ये तिने ते 100% दिलेलं आहे. आणि मला असं वाटलं की मुंबईसह विदर्भाच्या कलाकारांनाही सुद्धा वाव द्यावा म्हणून नागपूरचे जितके कलाकार आहेत, विनोद राऊत सरचं नाव घेता येईल, नितीनजी पात्रीकर सरांचं नाव घेता येईल, आपले शिंदे सर यांचं नाव घेता येईल. यामध्ये अजून एक व्यक्तिमत्व आहे, ते म्हणजे फार वेगळं आहे, म्हणजे जळगावचे सर आहेत बाळू इंगळे. त्याला लोक मकरंद अनासपुरे, ज्युनियर मकरंद अनासपुरे या नावाने ओळखतात. खूप मोठे पर्सनॅलिटी आहे, ते सुद्धा या फिल्ममध्ये आहे. आणि विशेष म्हणजे यामध्ये अखिल भारतीय नाट्य परिषदेचे उपाध्यक्ष आदरणीय नरेशजी गळेकर सर यांनीसुद्धा या फिल्ममध्ये अभिनय केलेला आहे.
अच्छा,
आणि दुसरे म्हणजे याच नागपूरचे निर्माते, त्यांचं नाव छत्तीसगडमध्ये खूप मोठ्या स्वाभिमाने घेतलं जातं, vijay gumgaokar, जे डायरेक्टर आहे आणि आपल्या फिल्ममध्ये ते त्यांनीसुद्धा अभिनय केलेला आहे. हे विशेष गोष्ट तुम्हाला यामध्ये दिसायला मिळेल. चांगली स्टारकास्ट आम्ही इथे आणण्याचा प्रयत्न केला. सामाजिक विषयाला कसं घडवता येईल यासाठी पूर्णच्या पूर्ण प्रयत्न आम्ही केलेले आहे.
नक्कीच. जसं आता तुम्ही म्हटलं सामाजिक विषय आणि चित्रपट सामाजिक, तर याच्यात गीतलेखन, जसं तुम्ही सांगितलं तुम्ही गीतकार पण आहात आणि गायकसुद्धा आहात, तर गीतलेखन म्हटलं, कारण की आजकाल आपण जर सिनेमे बघतो आहे तर कधी कधी प्लॉटच्या विरुद्ध, म्हणजे सिनेमा जो जातो आहे त्याच्या विरुद्ध चित्रपटात गाणी असतात जी त्याला संलग्न नसतात.
हां, बरोबर आहे.
तर या चित्रपटात आपल्याला कशा पद्धतीची गाणी ऐकायला मिळतील, पाहायला मिळतील आणि तुम्ही कोणतं गाणं लिहिलं आहे आणि किंवा गायलं आहे असं काही तुम्ही सांगू शकता?
यामध्ये महाराष्ट्राची संस्कृती आहे. मराठीला आपण त्याला लावणी म्हणतो, जो महाराष्ट्राचा फोक डान्स आहे. फोक म्हणजे त्याला लावणी म्हणजे प्रख्यात आहे पूर्ण देशामध्ये, पण महाराष्ट्राचे ते एक सांस्कृतिक धरोहर म्हणून आपण त्याला पाहतो आहे. त्यामध्ये आम्ही एक लावणी एक मी लिहिलेली आहे आणि मला असं वाटतं लावणी सगळ्याला आवडेल अशी अपेक्षा आहे, कारण की त्याच्यामध्ये गायन आदरणीय मोठ्या सुप्रसिद्ध गायिका वैशाली मॅडम जी सामंत यांनी गायलेलं आहे आणि इतकी सुंदर लावणी आहे. मला असं वाटतं रसिकांना ते नक्की आवडेल. अगदी काही दिवसानंतर ते लॉन्च पण होणार आहे. आणि त्यानंतर आमचे दुसरे गीतकार आहे डायरेक्टर ते पण त्या सईद अख्तरजी यांनी पण सुद्धा एक गाणी त्यांनी लिहिलेलं आहे. आणि तिसरे गीतकार आहे आमचे कीर्तनंदजी गजबी, केशव गजबी, या सरांनी सुद्धा एक भावनिक विषयावर धरून एक सुंदर गीत लिहिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला प्रेमगीत, एक लावणी, एक इमोशनल सॉन्ग, सगळ्याच गोष्टी मला एकत्रित या फिल्ममध्ये बघायला मिळेल.
अच्छा, आता चित्रपट येतो आहे तुमचा, तर एक चित्रपट निर्माता म्हणून चित्रपट निर्माण करताना काय अडथळे येतात? कारण की मी स्वतः चित्रपट बघतो नागपूरचे, काही काही बरेच चित्रपट काही चांगले आहेत, काही थोडेफार चांगले आहे, काही ज्या पद्धतीने होतात. तर अशा वेळेस नागपूरकरांच्या जे दिग्दर्शक आहेत ते चित्रपट निर्मात्यांकडनं पैसा घेऊन ते निर्माण तर करतातच, पण त्यातनं ज्या गोष्टी जायच्या त्या जात नाही आणि कुठेतरी निर्माता कुठेतरी मागे होतो.
बरोबर.
तर याबद्दल तुमचं मत काय आहे की आता तुम्ही स्वतः निर्माण केलं आणि तुम्ही जातीने यात लक्ष देतो आहे, तर समोर येणारे जे निर्माते आहेत नंतर जे समोर येतील आणखी नागपुरात, तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल आणि काय मत काय आहे तुमचं याच्याबद्दल?
बरोबर. मला असं वाटतं की मी निर्माता म्हणून, प्रोड्युसर म्हणून मी जे काम केलं आहे, कारण की मी स्वतःच याचं स्टोरीपासनं सगळ्या गोष्टी आखलेल्या आहे आणि मी यापूर्वी एक दोन शॉर्ट फिल्म केलेलं आहे. तर मला याच्याबद्दल बराच काही थोडा अभ्यास होता, अभ्यास करून घेतला होता. कुठलीही गोष्ट करता असताना आपण त्यावर स्टडी असायला पाहिजे, थोडीफारसुद्धा तरी असायला पाहिजे. परंतु तुम्ही सांगितल्याप्रमाणे ही गोष्ट खरी आहे, सगळेच नाही पण काही लोक असे आहेत की प्रोड्युसर हा मायबाप असतो, निर्माता हा मायबाप असतो. इतक्या 100 लोकांचा क्रूला घेऊन तो सगळ्यांना रोजगार उत्पन्न करतो. एक डायरेक्टर म्हणावं किंवा अजून काही त्या टीममधले काही लोकं असतात, ते लोकं फक्त तेवढाच त्याचा फायदा घेतात की मला मला माझी अमाऊंट मला मला मिळाली पाहिजे, त्याचं काय होते हे याच्यात मला याचं आउटपुट काय होते मला काही याच्यातलं माहीत नाही. परंतु तो एकदा संपला तर दुसऱ्यांना तो उठणार नाही. म्हणून आपल्याला सर्वांना एक विनंती आहे, म्हणजे माझ्यासह सगळ्यांनाच, की आपल्याला कुठलाही निर्माता असो, निर्मात्यासोबत एक तुमचं फॅमिली वातावरण असायला पाहिजे. आम्ही ही फिल्म करत असताना एक मित्राचं आणि एक घरेलू रूप तयार केलं पाहिजे की मला काय द्यायचं आहे, तुमच्याकडून काय करून घ्यायचं आहे, पैसा किती इम्पॉर्टंट आहे आणि आपण काय दिलं पाहिजे. याकरता आम्ही एक बैठक घेतली, त्यांच्याकडून काम करून घेतलं, त्या लोकांसोबत रेखी केली, फिल्मची रेखी केली की तुम्ही आम्हाला कधी हवे आहे, तुम्ही आम्हाला कधी हवे आहे, आणि प्रत्येकाला रिस्पेक्ट आम्ही दिला याचा प्रयत्न केला. कारण की एक कलाकार तुम्ही पण, मी तुमच्याबद्दल मी ऐकलं, तुम्ही पण एक कलावंत आहात स्वप्नीलजी, परंतु तुम्हाला माहिती आहे कलावंत कसा असतो, आखरी प्रत्येकाची एक स्वाभिमान असतो, तो स्वाभिमान आपण जागला पाहिजे. आणि आम्ही रायबा इमानदारच्या निर्माता म्हणून माझे डायरेक्टर सईद अख्तर असो की सगळं DOP सुंदर काम आमच्या पवनदादा पिपरोदे यांनी केलेलं आहे.
तर खरंच या सगळ्या टीमचं मी धन्यवादासाठी मागतो की या लोकांनी मला त्या त्या वेळेस मदत केली आहे. आणि हे कसं टीमवर्क आहे, कोणी एकटा माणूस काम करू शकत नाही. मी निर्माता असलो, लेखक असलो तरी माझ्यामुळे पूर्ण नाही. आपण एक त्याच्यात संगीतकार आहे, त्याच्यामध्ये DOP आहे, डायरेक्टर आहे, ॲक्टर आहे, सगळ्या लोकांचा एक रोल प्ले असतो. आणि एक आपण घरात एक जसं फॅमिली बनवून राहतो तसं हा कुठले कार्यकर्ता असताना एक फॅमिली असायला पाहिजे. म्हणून हे करताना मला संघर्ष नाही झाला स्वप्नीलजी, मला याच्यात आनंद झाला. आणि आनंद यासाठी मिळाला, मला एकही कलाकारांनी, एकही कुठल्याही क्रू मेंबरनी आणि जिथले पण लाईटमॅन असो, कोणी असो, कुठल्या उन्हाचमुळे मला त्रास झाला नाही. त्याच्यामुळे मी सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आहे.
चांगलं आहे की तुमचा चित्रपट करताना तुम्हाला त्रास नाही झाला आणि असाच त्रास भविष्यात येणाऱ्या निर्मात्यांनाही नाही हो नागपूरमध्ये.
बरं,
आता बऱ्याच वेळा आपण ऐकतोय जवळजवळ 20 वर्ष झालेत की चित्रपटसृष्टी येईल नागपूरमध्ये, चित्रपटसृष्टी येईल, पण ती चित्रपटसृष्टी कधी येईल?
मला असं वाटते मागच्या वेळेस आदरणीय CM साहेबांनी, आदरणीय पालकमंत्री बावनकुळे साहेबांनी बऱ्याच मोठे अनाउन्समेंट केलेलं आहे. नागपूरमध्ये समोरचा फ्युचर खूप जबरदस्त आहे आणि मोठ्या प्रमाणात इथे इंडस्ट्री येण्याचे पण संकेत दिसत आहे. त्याकरता म्हणजे माझ्यासह मी तर छोटा निर्माता हो, माझ्यासह अजून काही मोठे मोठे निर्माते आहे, यांनी समोर येण्याची फार गरज आहे. या इंडस्ट्रीला, या रंगभूमीला कसं मोठं करता येईल, कारण की विदर्भ हा खरंच म्हणजे इतकं प्रगत म्हणता येईल, पण आपण काही गोष्टीमुळे प्रगत झालो नाही, कारण की आपल्या विचारामुळे किंवा काही कृतीमुळे होऊ शकतो. परंतु आजचा विदर्भ हा याचं भविष्य खूप उज्ज्वल आहे. समोरच्या काळात मला असं वाटतं की आपल्या विदर्भाचं नाव रोशन आपण करू आणि सर्व निर्माते करतील. त्याकरता राजकारणी लोकांचाही मोठा सहयोग लागणार आहे, तर सर्वांचा सहयोग लागणार आहे. कारण की आज ज्या झपाट्याने नागपूर आपलं बदलते आहे, विदर्भ बदलतो आहे, तर मला असं वाटते रंगभूमी पण बदलेल, या मला यामध्ये दुमत काही शंका नाही.
अच्छा. नाही, नक्कीच, कारण की हे येणं गरजेचं आहे. फिल्मसृष्टी जी आहे आपल्याकडे स्टुडिओज निर्माण होणं फार गरजेचं आहे, कारण की बाहेर म्हणजे आपल्या इथल्या कलावंतांना बाहेर जाण्याची गरज पडणार नाही आणि एक मोठा वाटा निर्माता म्हणून तुम्ही तो पूर्ण करता आहात एक निर्माता म्हणून. तर आता चित्रपट येणार आहे, पण त्याची डेट आम्हाला माहिती पडेल का की ठरवायची आहे की काय?
लवकर तुम्हाला 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्यापर्यंत आम्ही मेसेज पोहोचू. लवकरच डेट पण आम्ही अनाउन्समेंट करणार आहोत. आणि नक्की तुमच्या माध्यमातून मी सर्व नाटुकला एंटरटेनमेंटच्या माध्यमातून मी सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती करतो की परत एकदा, कारण की नागपूरच्या निर्मात्याला, नागपूरच्या कलावंतांना एक न्याय मिळण्याकरता, त्यांच्यातला जो कला आहे ते प्रदर्शित करण्याकरता आपण थिएटरमध्ये जाणं खूप महत्त्वाचं आहे. जर आम्ही इतकी मेहनत केली, सर्व लोकांनी मेहनत केली आणि आपण जर थिएटरमध्ये नाही गेला, ते पिक्चर कितीही चांगली असेल किंवा कशी असेल हे त्याला काही अर्थ राहणार नाही जोपर्यंत आपण जात नाही. मराठवाड्यामध्ये किंवा मुंबईसारख्या सिटीमध्ये हे दिसायला मिळतं, ते लोक थिएटरला जातात, ते लोक नाट्यकलामध्ये जातात, तिथं संपूर्ण गर्दी दिसते. पण आपल्या विदर्भामध्ये आपल्या विदर्भाचाही लोक जातात, पण ज्या पद्धतीने जायला पाहिजे त्या पद्धतीने कमी दिसत आहेत. माझ्या या माध्यमातून मी विनंती करतो की सर्वांनी थिएटरला गेलं पाहिजे.
नक्कीच. तर या सरांचा चित्रपट येतो आहे लवकरात लवकर आणि आला की नक्कीच आम्ही आपल्याला त्या चित्रपटाचा रिव्ह्यू देऊ, चित्रपट कसा वाटेल आणि नागपूरकरांनी नक्कीच हा चित्रपट बघावा, कारण तो चित्रपट आहे, त्या चित्रपटाचं नाव आहे
रायबा ईमानदार.
नक्की या आणि नक्की बघा. लवकरच तुम्हाला रिलीज डेट माहिती पडेल. धन्यवाद सर आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद स्वप्नीलजी. Thank you, thank you, धन्यवाद.